shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar Lok Sabha मतदारसंघात चुरशीच्या लढतीत अखेर निलेश लंके यांनी बाजी मारली. एकीकडे प्रशासकीय आकडेवारी येण्यास उशीर होत असला तरी कार्यकर्त्यांच्या यंत्रणेची आकडेवारी आधी बाहेर येत होती. सकाळपासून आघाडीवर असलेले सुजय विखे दुपारनंतर मागे पडल्याने निलेश लंकेंच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. दोन वेगवेगळ्या अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी MIDC police ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रेल्वे लाईन क्रॉस करत असताना रेल्वेची धडक बसून झालेल्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना देहरे स्टँडजवळ रविवारी घडली. प्रदीप रामदास पठारे असे मयत तरुणाचे नाव आहे. अधिक तपास अंमलदार पितळे करत आहेत. तसेच एका 60 वर्षीय अनोळखी वृद्धाचा रविवारी सायंकाळी सह्याद्री चौकात अपघात झाल्याने त्याच्या उपचारासाठी सचिन साठे यांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. दरम्यान त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. शहरामध्ये दुपारनंतर पावसाच्या हलक्या सरी बरसल्या, यामुळे शहरवासियांची धांदल उडाली. तर सकाळपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. या उकाड्यापासून नागरिकांना काही काळ सुटका मिळाली. रात्री झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले होते. शहरातील पंचपीर चावडी, पुणे बसस्थानक व केडगाव येथे मटका जुगार अड्ड्यावर कोतवाली पोलिसांनी छापे घालून तिघांना ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलिसांनी 19,980 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या पथकाने केडगावातील पत्र्याच्या टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा घातला. तेथे एक जण लोकांकडून पैसे घेऊन त्यांना कागदपत्रावर काही चिठ्ठ्या लिहून देत होता. जाहीर मुश्ताक पठाण असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडे 2600 रुपयांचा मुद्देमाल आढळला.
ओळखीचा फायदा घेत एका महाविद्यालयीन तरुणीने अल्पवयीन मित्राबरोबर अनैसर्गिक कृत्य करून मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. चित्रीकरण व्हायरल करण्याची धमकी देत 40,000ची मागणी केली. तिने पैसे घेतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. याबाबत रविवारी पीडित अल्पवयीन मुलाच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.